रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
महाराष्ट्र क्रिकेट लीगमध्ये कारवे येथील जान्हवी बोकडे 13व्या वर्षीच मोठ्या स्पर्धेत निवड, स्मृती मानधनाच्या संघातून खेळणार. चंदगड तालुक्यातील मजरे कारवे गावची रहिवाशी व सध्या पुणे येथे क्रिकेट अकादमीमध्ये कसून सराव करत असलेली जान्हवी बोकडे हिची महाराष्ट्र महिला क्रिकेट प्रीमियर लीगमध्ये निवड झाली आहे.
महाराष्ट्रामध्ये 2025 साली प्रथमच महाराष्ट्र महिला क्रिकेट प्रीमियर लीग स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. यासाठी पुणे येथील डेक्कन जिमखाना येथे पार पडलेल्या संघनिवडीच्या लिलावासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील बहुसंख्येने विविध वयातील मुलींनी सहभाग घेतला होता. या लिलावामध्ये जान्हवी बोकडे हिची वयाच्या 13.5व्या वर्षीच महाराष्ट्रातील प्रमुख क्रिकेट स्पर्धेमध्ये निवड झाली आहे. क्रिकेट खेळाचा सातत्याने सराव, उत्कृष्ट कामगिरी, खेळामध्ये असणारे उत्कृष्ट कौशल्य, चिकाटीच्या जोरावर इतक्या कमी वयामध्ये भारतीय महिला क्रिकेट संघाची उपकर्णधार स्मृती मानधनाच्या टीममध्ये जान्हवी बोकडेची अष्टपैलू खेळाडू म्हणून निवड झाली आहे. जान्हवी एक उत्कृष्ट फिरकी गोलंदाज व फलंदाज म्हणून या संघाची धुरा सांभाळणार आहे. या तिच्या यशामध्ये तिचे आई वडील राकेश व पुष्पा तसेच तिचे काका राजेश व काकी राधा यांचा मोलाचा वाटा आहे. उत्कृष्ट प्रकारचे क्रिकेटचे प्रशिक्षण मिळावे यासाठी ती पुणे येथे 2 वर्षापासून आपले मूळ गाव सोडून जिद्दीने कठोर परिश्रम करीत आहे. त्याचेच फळ म्हणून तिची अतिशय कमी वयातच महाराष्ट्र महिला क्रिकेट प्रीमियर लीगमध्ये निवड झालेली आहे. तिच्या या यशाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.